थेट जाऊयात. नीट घोटाळ्यावरून विधानसभेच्या पायऱ्यांवर सध्या विरोधकांकडून आंदोलन केलं जातंय. विविध मुद्द्यांवरून विरोधक आक्रमक होत असल्याचे बघायला मिळत आहेत.
करायला पाहिजे, परंतु सरकार करत नाही. सरकार चाल ढकलपणा करत आहे, त्याचा निषेध करण्याकरता म्हणून मी ते रोज आंदोलन करतोय. जिजामाता नगरचा पुनर्विकास हा लोकांचा हक्क आहे आणि तो त्यांना मिळालाच पाहिजे.
पेपरफुटी विरोधात कठोर कायदा झालाच पाहिजे असे फलक घेऊन या ठिकाणी विरोधक आक्रमक झाले आहेत.
महाराष्ट्राला
सतेज पाटील, अंबादास दानवे, सचिन अहिर तसेच बाळासाहेब थोरात हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण पाहतोय तर सत्ताधारी देखील आंदोलन करतायत.
सूट हवी, त्यांच्या रोजगारामध्ये मदत हवी, आमच्या बळीराजाला शेतीसाठी मदत हवी, वीज बिलामध्ये मदत हवी, या सगळ्या गोष्टी माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वात देवेंद्रजी आणि अजितदादा पवारचं सरकार देत आहे.
अर्थसंकल्पातला संकल्प असं यावेळेस फलक घेऊन यावेळेस सत्ताधाऱ्यांचं देखील आंदोलन बघायला मिळत आहे. संतोष बांगर, भरत गोगावले तसेच दादा भुसे, प्रताप सरनाईक देखील या ठिकाणी उपस्थित आहेत.
आणि दुसऱ्या बाजूला विरोधी पक्षात असलेले माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे कोविडमधले घोटाळे, टोमणे, एकमेकाच्या विरोधात बोलणं, घालून पाडून बोलणं हे सोडून महाराष्ट्राला काही देत नाही. अशा विरोधी पक्षाचा निषेध, उबाठा सेनेचा निषेध, काँग्रेसचा निषेध, राष्ट्रवादी काँग्रेसचा निषेध, ह्या महाराष्ट्राला, सुसंस्कृत महाराष्ट्राला एका अर्थाने आपल्या संस्कृतीपासून विपरीत अवस्थेत नेण्याचं पाप करणाऱ्या या महाआघाडीचा निषेध.
तर आपण पाहतोय Ashish Shelar सध्या माध्यमांसोबत बोलत होते. निषेध करत यावेळेस निषेध त्यांनी केला आहे विरोधकांचा. तर सत्ताधाऱ्यांसह विरोधकांनी देखील आंदोलन केलं आहे. पेपर फुटीविरोधात कायदा झालाच पाहिजे अशी मागणी करत विरोधकांनी आज पायऱ्यांवर आंदोलन केलंय. तर विरोधी पक्षनेते अंबादास दानवे तसेच सचिन अहिर, सतेज पाटील, बाळासाहेब थोरात, रोहित पवार हे देखील या ठिकाणी उपस्थित होते. शिवाय नितीन राऊत देखील या ठिकाणी उपस्थित असल्याचे पाहायला मिळत आहेत. विधानसभेच्या पायऱ्यांवरती विरोधकांचं आंदोलन सुरू आहे. सत्ताधाऱ्यांनी देखील विविध फलक हातात घेऊन आंदोलन केलंय. विरोधकांच्या विरोधात सत्ताधाऱ्यांनी आंदोलन केलंय. तर विरोधकांकडून मात्र आता पेपर फुटीविरोधात विधानसभेत आवाज उठवला जाऊ शकतो, त्याच अनुषंगाने या ठिकाणी आंदोलन केल्याचे बघायला मिळत आहेत. पेपर फुटीविरोधात कायदा झालाच पाहिजे अशी मागणी करत विरोधकांनी आंदोलन केलंय.